Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. मुरुम पोलीस ठाणे फिर्यादी नामे सुनील महादेव कोकणे, वय 37 वर्षे, राहणार आष्टा कासार, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव यांच्या आष्टा कासार येथील भाग्यलक्ष्मी ज्वेलर्स दुकानाचे कुलूप अज्ञात व्यक्तीने दिनांक 7/7/2025 रोजी 7 वाजता ते दिनांक 8/7/2025 रोजी 3:30 वाजताच्या सुमारास तोडून आत प्रवेश करून दुकानातील 25 ग्रॅम वजनाची सोन्याची दागिने, 1 किलो चांदीचे दागिने व रोख रक्कम 60,000 रुपये असा एकूण 1,68,000 किमतीचा माल चोरून नेला. अशा मजकुरांच्या फिर्यादी नामे सुनील कोकणे यांनी दिनांक 8/7/2025 रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून मुरुम पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम 331 उपकलम 4, 305 अन्वये गुन्हा नोंदविला आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.